एकीकडे राज्याचं ज्वारीचं कोठार अशी असलेली ओळख, तर दुसरीकडे राज्यातील सर्वात जास्त दुष्काळी जिल्हा. होय, तुम्ही बरोबर ओळखलं, आपण बोलतोय solapurबद्दल. नमस्कार, मी स्वप्नील, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या टोटल 5 टप्प्यांमध्ये निवडणुका झाल्या. त्यामध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये solapurचीही निवडणूक झाली. 7 मे रोजी या झालेल्या निवडणुकीत solapurमध्ये जवळपास 20,30,000 एवढं मतदान होतं. त्यापैकी 59%पेक्षा जास्त मतदान झालं यावेळेस. चला तर मग थोडंसं खोलात जाऊन बघूया. solapur लोकसभेच्या अंतर्गत एकूण 6 विधानसभेचे मतदारसंघ येतात. मग ते मोहोळ असो, solapur दक्षिण मतदारसंघ असो, solapur उत्तर मतदारसंघ असो, पंढरपूर मंगळवेढा असो किंवा अक्कलकोट असो. या 6 मतदारसंघामध्ये मोहोळचे आमदार आहेत यशवंत माने, solapur दक्षिणचे आमदार आहेत सुभाष देशमुख, solapur उत्तरचे आमदार आहेत विजयकुमार देशमुख, solapur शहर मध्यचे आमदार आहेत pranitishinde, ज्या महाविकास आघाडीच्या उमेदवारी आहेत, तर अक्कलकोटचे आमदार आहेत सचिन कल्याण शेट्टी, तर पंढरपूर मंगळवेढचे आमदार आहेत समाधान आवताडे. चला तर मग आता आपण पाहूया महाविकास आघाडीच्या उमेदवार pranitishindene केलेले प्रचार आणि त्यांच्या प्रचारातील महत्त्वाचे मुद्दे. या निवडणुकीमध्ये pranitishindene उचललेला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे आयात केलेला उमेदवार. pranitishinde यावेळेस प्रचारात म्हणायच्या, बीडचं पार्सल माघारी पाठवून द्यायचं बरं का. थोडक्यात ramsatpute हे जरी प्रॉपर बीडचे असले आणि माळशिरसमधून जरी आमदार असले तरी ते आपल्यासाठी परकेच आहेत हे सांगायला pranitishinde विसरले नाहीत. दुसरा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा या निवडणुकीत चर्चेला गेला ते म्हणजे शेती आणि त्याशी संबंधित निगडित असलेल्या व्यवसायावर सरकारचं झालेलं दुर्लक्ष. महाराष्ट्र राज्यामध्ये नाशिकनंतर जर कांद्याच्या उत्पादनात दुसरा कुठला नंबर लागत असेल तर solapurचा. ऐन निवडणुकीच्या तोंडावर सरकारने केलेली कांद्याची निर्यात बंदी, ऐन निवडणुकीच्या आधी पडलेले दुधाचे दर असो किंवा मागल्या 5-6 वर्षापासून वाढत असलेल्या खतांची किमती, यामुळं सामान्य शेतकरी वर्ग सरकारवर चांगलाच नाराज आहे आणि याच नाराजीचा फायदा pranitishindene उचलला. त्यांनी हा मुद्दा अतिशय जोरात लावून धरला की पहा, सरकारचं तुमच्याकडे अजिबात लक्ष नाहीये, महायुतीचं सरकार हे संविधान बदलू पाहतंय असं सांगून pranitishindene वंचितची मतं आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला. तर हिंदू व मुस्लिम ऐक्यामध्ये हे महायुतीचं सरकार कायम दरार टाकतंय हे सांगून मुस्लिम समाजाचीही मतं मिळवायचा प्रयत्न केला. solapur लोकसभेमध्ये पाठीमागचे 2 खासदार, मग ते शरद बनसोडे असू देत किंवा डॉक्टर स्वामी असू देत, या दोन्ही उमेदवारांचा पिंड हा राजकारणाचा नव्हता. तरीही पाठीमागील दोन्ही वेळेस सोलापूरकरांनी यांना निवडून दिलं. पण सोलापूरकरांच्या पदरी निराशा आली असे म्हणावे लागेल, कारण हे दोन्हीही खासदार कधीच लोकांच्या नजरेस पडले नाहीत. या त्यांच्या न दिसण्याचा फायदा pranitishindene आपल्या प्रचारात उचलला. लोकांच्या कायम नजरेस असणारा, कायम त्यांच्यासाठी उपलब्ध असणारा खासदार सोलापूरकरांनी निवडावा असं त्या ठामपणे सांगत होत्या. बऱ्याच दिवसांपासून रखडलेलं solapurचं आंतरराष्ट्रीय विमानतळ असो किंवा समांतर जलवाहिनीचं काम असो, ही कामं आपणच पूर्ण करू शकतो हेही सांगायला pranitishinde विसरल्या नाहीत. चौथा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा जो कायम धगधगत होता तो म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा.
solapur मध्ये मराठा समाजाची लोकसंख्या जरी बरीच असली तरी येथील मराठा समाजामध्ये सरकारविषयी आरक्षण न दिल्यामुळे रोष आहेच. त्या रोषाचा फायदा घेत त्या मराठा समाजाच्या आपण पाठीशी राहू, त्यांना आरक्षण देऊ हे सांगायलाही pranitishinde विसरलेलं नाही. हे झालं महाविकास आघाडी व pranitishinde यांच्या प्रचाराचे मुद्दे. आता आपण पाहूयात महायुती व ramsatpute यांच्या प्रचाराचे मुद्दे. मूळचे बीडचे असलेले ramsatpute जरी माळशिरसमधून आमदार असले तरी त्यांना ही निवडणूक अजिबातच सोपी नव्हती. ramsatpute ही निवडणूक राज्याची नसून केंद्राची आहे, ही निवडणूक स्थानिक मुद्द्यांची नसून राष्ट्रीय मुद्द्यांची आहे हे सांगावं लागलं. ramsatpute खरं तर या निवडणुकीत मोदींच्याच नावाने, कलम 370च्या नावाने, त्याचबरोबर राम मंदिराच्या नावानेही मते मागितली. पाठीमागील 30 ते 40 वर्षापासून राज्याच्या व देशाच्या राजकारणात सक्रिय असलेल्या शिंदे कुटुंबांनी solapurचा काही म्हणावा असा विकास केलेला नाहीये. इतक्या दिवस सत्ता उपभोगूनही मंगळवेढचा पाण्याचा प्रश्न असेल, solapurच्या विमानतळाचा प्रश्न असेल, solapurमधील रस्त्यांचा प्रश्न असेल, हे प्रश्न त्यांनी सोडवलेच नव्हते हे सांगायला ramsatpute विसरले नाहीत. त्याचबरोबर भाजपच्या काळामध्ये झालेली रस्त्यांची कामे असो, solapurला चालू झालेली वंदे भारत एक्सप्रेस असो किंवा मंगळवेढ्याच्या 35 गावांचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी केलेली निधीची तरतूद असो, भाजपच solapurकरांच्या फायद्याचा आहे हे सुद्धा त्यांनी ठणकावून सांगितलं. सुरुवातीला एकतर्फी वाटत असलेली निवडणूक थोडीशी चुरशीची झाली ती नरेंद्र मोदी आणि योगी आदित्यनाथांच्या सभेनंतर. नरेंद्र मोदींनी भाजपचे सरकारच देशासाठी कसे उत्तम आहे, भाजपच्या काळातच solapurची झालेली रस्त्यांची कामे, मग ती solapur बेंगलोरचा हायवे असो किंवा solapur हैदराबादचा हायवे असो, त्याचबरोबर होऊ घातलेला पंढरपूर येथील पालखी मार्ग असो, ही कामं आपणच करू शकतो हे त्यांनी ठणकावून सांगितले. हे झाले साधारण दोन्ही पक्षांकडून प्रचारात उचललेले मुद्दे. यानंतर आता आपण पाहूया महाराष्ट्र माझाच्या टीमला ग्राउंड रिपोर्ट करत असताना तेथे वाटलेले किंवा तेथे मिळालेले स्थानिक प्रचाराचे मुद्दे. ग्राउंड रिपोर्टिंग करत असताना आम्हाला जाणवलेला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे शेती आणि शेतीविषयक जे काही उद्योग व्यवसाय असतील त्याविषयी सरकारचं असलेलं दुर्लक्षपणाचं धोरण. तसं बघायला गेलं तर कांदा, दूध आणि खतं हे शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचे विषय. नाशिकनंतर solapur हे महाराष्ट्रातीलच नव्हे तर अख्ख्या भारतातील सगळ्यात मोठी कांद्याची बाजारपेठ समजली जाते. पण याच कांद्याची निर्यात बंदी करून solapurातील शेतकऱ्यांचा रोष केंद्र सरकारने ओढवून घेतला. ऐन निवडणुकीच्या तोंडावर दुधाचे दर कमी करून पुन्हा आणि शेतकऱ्यांचा रोष ओढवून घेतला. आपण पाठीमागील 5-6 वर्षापासून पाहतोच आहोत, खतांच्या किमती ह्या कंटिन्युअसली वाढतच आहेत. solapurची ओळख ही फक्त पाण्यासाठीच दुष्काळी जिल्हा अशी नाहीये, तर राजकीय कर्तृत्ववान नेत्यांचाही इथं दुष्काळच आहे. येथील स्थानिक विकासाच्या मुद्द्यांकडे या नेत्यांनी कायमच दुर्लक्ष केलेलं आहे. तसं बघायला गेलं तर solapurमध्ये एक सोडून 2 MIDC आहेत, पण म्हणावे अशी कोणतीच मोठी कंपनी नाहीये. त्यामुळे येथील स्थानिक तरुण हा रोजीरोटीसाठी पुणे मुंबईकडे प्रस्थान करतो.
इथं फक्त IT पार्कचं भूमिपूजनच झालं, त्याचं काय झालं हे कोणालाच आणि माहीत नाही. गुणवत्तापूर्ण शैक्षणिक संस्थांची अतिशय कमी संख्या हे सुद्धा दुसरं महत्त्वाचं मोठं कारण आहे की solapurचा विकास कायम खुंटतच राहिलेला आहे. solapur आणि पाणी हे आजोड नातं आहे. उन्हाळा सुरू झाला आणि solapurचा पाण्याचा प्रश्न गंभीर नाही झाला तर ते solapur कसलं. प्रत्येक वेळी उन्हाळ्यात आठवड्यातून फक्त एकदाच मिळणारं पाणी, मंगळवेढ्याच्या 35 गावांच्या पाण्याचा प्रश्न, सांगोल्यासारखा दुष्काळी भाग, त्याला मिळत नसलेलं पाणी, उजनी धरण नावापुरतंच solapur जिल्ह्यात, पण त्याचा खरा फायदा हा solapur सोडून बाकीच्या जिल्ह्यांना होतो. त्यामुळं नागरिकांच्या मनात त्याबद्दल असलेला रोष, हे म्हणजे असं झालं धरण उशाला आणि कोरड घशाला. या सर्व मुद्द्यांचा विचार करता येथील निवडणूक जी पाठीमागील दोन वेळेस जशी एकतर्फी झाली होती तशी एकतर्फी नक्कीच नाही. येथील मतदारांनी त्यांचा कौल तर दिलाय. 4 तारखेला आपल्याला कळेलच कुणाचं पारडं जड आहे आणि कुणाचं हलकं. आपल्याला काय वाटतं तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. यासारखेच माढा आणि धाराशिवचे विश्लेषणाचे व्हिडिओही आपण बनवणार आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा महाराष्ट्र माझा. धन्यवाद.